मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक संकटांना सामोरे जावे लागत होते. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये सुद्धा घट आलेली आहे. त्याच माध्यमातून शेतकऱ्यांनी घेतलेल्या पीक कर्जांचे पुनर्गठन व ती थकीत असलेली जे कर्ज आहे ते वापस करता येत नाही किंवा त्यांच्यासाठी त्या उत्पन्नामध्ये घट आल्यामुळे त्यांना जगणं असह्य झालेले आहे आणि यामध्ये पिकांचे पुनर्गठन व ते पीक नियमितपणे कर्जांचे पुनर्गठन करू शकत नाहीत. अशा बाबतीत एक शासनाने शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. त्याबद्दल आज थोडक्यात माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल.
मित्रांनो, मी गोविंद झरे नवीन बातमीसह.
तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
चला तर मित्रांनो, जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे पीक कर्जांचे पुनर्गठन थांबवणे व जे काही कर्जांची वसुली आहे ते पण थांबवणे, यामध्ये शासनाने बँकेंना कुठल्या प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहे याबद्दल या शासन निर्णयामध्ये जाचक अटी देण्यात आलेले आहेत, त्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर या शासन निर्णयामध्ये काय नमूद केलेले आहे ते पाहूयात. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक संकटांना तोंड द्यावे लागले. त्याच माध्यमातून शासनाच्या माध्यमातून सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ व दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या जवळपास 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यातील 1021 महसुली मंडळांचे पीक कर्ज पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलींची स्थगिती देण्याबाबतचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल आज आपण सविस्तर पाहूयात.
मित्रांनो, मी गोविंद झरे नवीन बातमीसह.
तर तो शासन निर्णय दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
त्याच माध्यमातून जे शेतीशी निगडीत असणारे जे पीक कर्ज वसुली आहे त्यांना स्थगिती देण्यासाठी शासनाने प्रत्येक बँकेला अशा विविध प्रकारच्या अटी व नियमांचा पुनर्गठनाशी स्थगिती देण्यासाठी एक शासन निर्णय निर्गमित करून पत्र देण्यात आलेले आहे. त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या घटनामुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती, त्याचबरोबर ही उपसमिती दिनांक 13 जून 2018च्या शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेल्या सदर मंत्रिमंडळाच्या उपसमिती, त्याचबरोबर भविष्य दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होणे, भविष्यकाळात दुष्काळ सदृश परिस्थिती उद्भवल्यास त्या दुष्काळी कालावधीकरिता तातडीने उपाययोजना करण्यासाठी विविध जे उपाययोजना करण्यात येतात त्यामध्ये अशा समितींचा गठीत केलेल्या समितीनुसार जी कार्यवाही पूर्ण करण्यात येते त्याबद्दल आजही ती लागू करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये सन 2023च्या खरीप हंगामामध्ये महसूल, वन व मदत पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील जे महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या 75% म्हणजेच 750 मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण 1021 महसूल मंडळी गावामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. यापूर्वी असे फक्त तोंडी निर्देश देण्यात आलेले होते. आता ही जवळपास शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व जे काही तालुकास्तरीय जे महसूल मंडळे आहेत त्यांना पत्रक देऊन व शासनाच्या जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे त्याबद्दल कडक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ, त्यातील 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ, या जवळपास या 40 तालुक्यामध्ये 24 तालुक्यामध्ये गंभीर तर 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. याचमध्ये जो दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे जवळपास 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप हंगाम 2023 शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुली स्थगिती व अल्पमुदतीचे पीक कर्ज मध्यम मुदत त्याचबरोबर कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांना, त्याचनंतर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँक आवश्यक ती कारवाई करावी असे त्यांना या निर्णयाद्वारे सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर खरीप हंगाम 2023 या हंगामातील पीक कर्जांच्या परतफेडीचा दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जांची परतफेड करू शकत नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप हंगाम 2023च्या पीक कर्जांचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक 17/10/2018 रोजी जे निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे अशी एक सूचना देण्यात आली आहे. त्याचबरोबर खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ घोषित केलेल्या आदेश दिनांक 10 नोव्हेंबर 2023 पासून हा अंमलात आलेला आहे. यातील शासनाने हे आदेश देऊन रद्द न केल्यामुळे पुढील 6 महिन्यांच्या कालावधीपर्यंत हा लागू होईल असेही या निर्णयामध्ये सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर त्याच अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँक, व्यापारी बँक, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, त्याचबरोबर संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांना आवश्यक ती कारवाई करण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत. खरीप हंगाम 2023 पीक कर्जांचे पुनर्गठन करण्यासाठी ही कार्यवाही सर्व बँकांनी दिनांक 30 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण करून घ्यावी. अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयांची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल. याचे सहकार्य आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वयक राज्यस्तरीय बँक समिती SLBC Maharashtra राज्य पुणे यांनी दक्षता घ्यावी असे सदर या शासन निर्णयामध्ये कळवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय जवळपास महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तरी या सर्व शासन निर्णयाची सविस्तर माहिती घेण्यासाठी या संकेतस्थळाला भेट द्या आणि ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.